Hello friends, Sarika डिझाईन्समध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण खूपच सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. तर इथं बघा, ब्लाऊज पीस मी ऑलरेडी कट करून घेतलेला आहे, अस्तरचा भागही कट करून घेतलेला आहे आणि दोन सव्वा दोन इंच इतकी गळा रुंदी ठेवून मी गळ्याचा आकार ड्रॉ करून घेत आहे. बघा, सुंदर असा हंडी गळ्याची डिझाईन अशी आपण आज पाहणार आहोत. तर इथं बघा, पहिल्यांदा मी अस्तरचा जो गळा आहे तो कट करून घेते आणि त्यानंतर आपण हा गळा आपल्या मेन फॅब्रिकवर म्हणजेच ब्लाऊज पीसवर अटॅच करून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीनं गळा उंची आहे नऊ, डीप नेक आहे हा आणि रुंदीला पण गळा रुंदी जास्त मी ठेवलेली आहे. कस्टमरच्या पसंतीनुसार हा डीप नेक ब्लाऊज मी तयार करणार आहे. बघा, तर आता आपण ब्लाऊज पीसवरती अस्तर अटॅच करून घेऊया. नेहमीप्रमाणे आपल्याला एकदम स्टँडर्ड टिप ठेवून अस्तरचा गळा जॉईंट करून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीनं जिथं गोल आकार आलेला आहे तिथं व्यवस्थित कापड अस्तर सरळ करून आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. बघा, ही पहिली टीप मारताना अजिबात गडबड वगैरे करायची नाही आहे, एकदम परफेक्ट अशी ही टीप देऊन घ्यायची आहे, कारण त्यावरच आपल्या गळ्याचा आकार हा ठरतो. जर ही पहिली टीप परफेक्ट आली असेल तर आपल्या गळ्याचा आकारही एकदम परफेक्ट येतो. बघा, तर आता आपल्याला राहिलेले एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करून काढायचं आहे आणि गळ्याला छोटे छोटे आतल्या बाजूनं कट देऊन घ्यायचे आहेत. बघा, अशा पद्धतीनं छोटे छोटे कट दिल्यामुळे आपल्या ग-, गळ्याचा आकार हा एकदम बाहेरच्या बाजूला एकदम ॲक्युरेट असा येतो. बघा, दाबटीप दिल्यानंतर. तर आता आपल्याला अस्तर आतल्या बाजूला घालून दाबटीप देऊन घ्यायची आहे. अस्तर आणि फॅब्रिक हे एकसारखं करून घेत घेत आपल्याला ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. बघा, गळ्याचा आकार एकदम परफेक्ट असा आला पाहिजे तरच आपली डिझाईन ही शोभून दिसते. बघा, अशा पद्धतीनं कुठेही चून किंवा दुमड ही पडू द्यायची नाही आहे, एकदम व्यवस्थित अशी ही आपल्याला टीप घ्यायची आहे. बघा, तर ही टीप देऊन झाल्यानंतर आता आपण करणार आहोत बा पाठीमाग बाकीचं अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. तिन्ही बाजूंनी आपल्याला अस्तर हे जॉईंट करून घ्यायचं आहे. बघा बघा अशा पद्धतीनं संपूर्ण अस्तर आपल्याला जोडून घ्यायचं आहे फॅब्रिकवरती.
इथंही आपल्याला कुठंच चून वगैरे पडू द्यायची नाही आहे बघा, एकदम व्यवस्थित सगळे भाग हे जॉईंट झाले पाहिजेत. आता यानंतर आपल्याला करायचं आहे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट. अस्तरच्या आकारानुसार आपण बाकी सगळं जे ब्लाऊज पीसचं जादाचं कापड आहे ते कट करून काढायचं आहे बघा. बघा अशा पद्धतीनं आपलं जादाचं जे फॅब्रिक होतं ते कट करून झालेलं आहे. आता आपण लावायचे आहेत टक्स. तर टक्स मारताना एकदम छोटे छोटे हे टक्स मी मारत आहे बघा, कारण गळ्याचा आकार आपला खूपच मोठा आहे, जास्त उंचीचा गळा आहे हा. तर आता आपण लावायची आहे कमरपट्टी. नेहमीप्रमाणे अस्तरची पट्टी मी काढून घेतलेली आहे आणि कमरपट्टीसाठी मी ती वापरते. तर पहिली टीप आपली झालेली आहे, त्यावर आपण देत आहोत दुसरी दाब टीप आणि त्यानंतर आता आपल्याला पट्टी आतल्या बाजूला दुमडून त्यावरून एक टीप देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीनं आपली कमरपट्टी ही जोडून झालेली आहे. तर तुम्ही गळ्याचा आकार बघू शकता, खूपच सुंदर असा गळ्याचा आकार परफेक्ट असा आलेला आहे बघा. तर आता आपण डिझाईनला सुरुवात करणार आहोत. तर डिझाईनसाठी मी इथं वापरणार आहे सरळ कापडातले नॉट्स, म्हणजे हे तिरक्या कापडामध्ये मी कट केलेले नाही आहेत, सरळ कापडामध्येच कट करून ते शिवून घेतलेले आहेत. तर अशा पद पद्धतीनं त्याचे हुक आपण लावून घेत आहोत बघा ब्लाऊजला. तर हे सरळ काप कापडी नॉट कसे करायचे हे प्रत्येकाला तुम्हाला माहीत असेलच, एकदम सिंपल असे आहेत. साधी आपण नाडी करतो त्याप्रमाणे हे करायचे आहेत आणि उलट करून त्याप्रमाणे हे पाईप आपले तयार होतात. तर हे आपण डिझाईनसाठी आज वापरणार आहोत बघा. एकदम सोपी आणि एकदम अट्रॅक्टिव्ह अशी ही डिझाईन होते बघा. तर हे सगळे आपले हुक जे किंवा आपण लूप म्हणू, यातून आपण नंतर नॉट ही ओवून घेत असतो. तर हे लावून झाल्यानंतर आपल्याला आणखी जे ब्लाऊजचं काठ आहे ते वापरून डिझाईन बनवायचे आहे बघा. तर इथं आपले सगळे हे हुक लावून आपण घ्यायचे आहेत, एकदम समान अंतरावर परत समान उंचीचे असे हे नॉट म्हणूया आपण किंवा पायपिंग आपल्याला लावून घ्यायचे आहे बघा. तर एक एक करत मी सगळे पायपिंग गळ्याला लावून घेत आहे.
खूपच सुंदर आणि ट्रेंडी अशी ही ब्लाऊज डिझाईन होते. गळ्याचा आकार हा मोठा असल्यामुळे ही डिझाईन खूपच शोभून दिसते बघा. तुम्ही तयार झाल्यानंतर बघालच. आता आपले सगळे पायपिंग जॉईंट करून झालेले आहेत. तर आता आपण करणार आहोत ब्लाऊजची डिझाईन बाकीची राहिलेली. तर त्यासाठी मी घेतलेला आहे काठ. तर साडीचा काठ हे कुठंच न वापरता मी डिझाईनसाठी वापरत आहे बघा. पाठीमागच्या बाजूलाही मी साडीचा काठ वापरलेला नाही आहे कमरपट्टीसाठी. तर हा काठ आपण आता डिझाईनसाठी वापरणार आहोत. जर आपण फ्रिलची किंवा झालरची जर डिझाईन बनवत असू तर एकसारखी आपल्याला पट्टी जास्त लांबीची हवी असते. तर ही जास्त लांबीची मी पट्टी घेतलेली आहे. जवळजवळ ग गळारुंदीच्या डबलपेक्षा जास्त अशी ही पट्टी आहे बघा. तर ह्याला पहिल्यांदा मी एक टीप देऊन घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला चुन्या मारताना सोपं पडावं यासाठी. तर आता मी एकसारख्या एकाच आकाराच्या चुन्या देऊन घेत आहे बघा. तर पूर्ण पट्टीला चुनी देऊन झाल्यानंतर आपण ही फ्रिल जी आहे ती गळ्याला जोडून घेणार आहोत बघा. बघा अशा पद्धतीनं गळ्याला लागूनच मी ही फ्रिल लावून घेत आहे. एकदम समान अंतरावर जिथून आपण लावायला सुरू केलेली आहे तेच अंतर ठेवून आपल्याला ही फ्रिल जोडून घ्यायची आहे. आणि त्यावर आणखी एक मी फ्रिल जरा रुंदीला व्यवस्थित बसावी, उचलू नये यासाठी आणखी एक थोड्या अंतरावर मी टीप देऊन घेत आहे बघा. आणि फ्रिलचे दोन्ही भाग शोल्डरला मी जोडून घेतलेले आहेत. आणि आता आपण त्यावरती लावणार आहोत एखादी लेस सुंदरशी. तर बघा इथं मी गोल्डन लेस घेतलेली आहे आणि ती मी गळ्याला लावून घेत आहे बघा. फिनिशिंगसाठी आपल्याला लेस ही लावावीच लागते, जेणेकरून त्या लेसच्या खाली जी आपली शिलाई वगैरे आलेली असते किंवा एक्स्ट्राचं जे फॅब्रिक धागेदोरे असतात ते झाकून जातात यासाठी. तर आपण लेस लावून घ्यायची आहे. पहिली टीप आपली लेसला देऊन झालेली आहे. आता आपण त्याला दुसरी ही टीप मारून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने आपली ही डिझाईन कंप्लीट होत आलेली आहे. आणि आता आपण करणार आहोत नॉट्स. नॉट्स हे आपल्याला जे आपण पायपिंगचे हुक बनवलेले आहेत त्यामधून आपल्याला ओवून घ्यायचे आहेत बघा. तर मोठ्या सुईचा उपयोग करून मी इथं बघा नॉट्स हे भरभर ओवून घेत आहे.
सोनेरी कलरचे नॉट्स मी वापरलेले आहेत बघा. तर ते आपल्याला पूर्ण सगळे जे लूप होते त्यामधून आपण ओवून घेतलेले आहेत आणि त्याचं जे टोक आहे ते ब्लाऊजला अटॅच करून शिवून टाकलेलं आहे बघा. अशा पद्धतीनं दोन्ही बाजूला आपल्याला न चुकता ते जॉईंट करून टाकायचे आहेत. आणि आता आपण बनवणार आहोत लटकन. तर ब्लाऊजचा गळा जास्त असल्यामुळे लटकन हे लावावेच लागतात. तर यासाठी बघा खूपच सुंदर असं फ्रिलचंच लटकन मी बनवलेलं आहे. एकदम साधं साधी सोपी पद्धत आहे, तुम्हालाही नक्कीच येत असेल फ्रिलचं लटकन बनवायला. तर ते तसंच प्रकारचं लटकन मी इथं बनवलेलं आहे. जास्त हेवी असं हे लटकन दिसतं ब्लाऊजला, खूपच सुंदर दिसतं बघा. तर आता आपण लटकन जोडून घेऊया ब्लाऊजला. समान अंतरावर आपल्याला लटकन हे जोडून घ्यायचे आहेत. आणि इथं तुम्ही बघू शकता किती सुंदर असा लुक ब्लाऊजला लटकनमुळे येतो. तर आता आणखी एक शेवटचा टचअप राहिलेला आहे, म्हणजे आपल्याला लावायचे आहेत गोल्डन मणी. तर मी संपूर्ण जी झालर आहे, फ्रिल आहे, त्यावरती गोल्डन मणी लावून घेत आहे बघा. यामुळे आणखी सुंदर असं ब्लाऊज डिझाईन तयार होणार आहे आपलं. तर नवरीचा हा ब्लाऊज असल्यामुळे जास्त हेवी वर्क हे सुंदर दिसतं, यासाठी मी त्यावरून मणीही लावून घेत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळीकडे मणी लावून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आपली किती सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर आजची ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. डिझाईन आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.